नमस्कार मैत्रिणींनो, प्रत्येक आनंदाच्या क्षणी स्वाद मसाले, कारण स्वाद मसाले हे प्रत्येक सणाला मैत्रिणींनो तुमच्यासाठी काही ना काहीतरी नाविन्यपूर्ण घेऊन येण्याचा स्वाद मसालेचा नेहमी प्रयत्न असतो. आणि आता तर नवरात्र चालू आहे, म्हणूनच स्वाद मसाले तुमच्यासाठी खास घेऊन आले आहेत उपवासाचे पदार्थ. त्यामध्ये तुम्हाला उपवासाचे अनेक पदार्थ बघायला मिळतील. डिंक लाडू, ड्रायफ्रुट्स लाडू, खजूर बर्फी, उपवासाची भाजणी, खजूरच्या अनेक व्हरायटी तुम्हाला स्वाद मसालेमध्ये बघायला मिळतील. आणि महत्वाचं म्हणजे त्याच्यावर पंचवीस ते पन्नास टक्क्यापर्यंत भव्य डिस्काउंट आहे. त्यामुळे ह्या वर्षीचा नवरात्रीचा फराळ हा स्वाद मसाले बरोबर साजरा करायचा.
विजापूर-गुहागर महामार्गावरील पळशीजवळ धोकादायक वळणावर मोठा अपघात, आयशर टेम्पो पलटी, सुदैवाने जीवितहानी टळली. विजापूर-गुहागर महामार्गावरील पळशी नलवडे वस्ती येथील धोकादायक वळण मृत्यूचा सापळा बनला आहे. याच वळणावर आज पहाटे एका आयशर टेम्पोने पलटी होऊन अपघात झाला. सुदैवाने जीवितहानी झाली नाही. या वळणावर वारंवार अपघात होत असल्याने ग्रामस्थ संतप्त आहेत. सार्वजनिक बांधकाम विभागाच्या पीडब्ल्यूडी दुर्लक्षामुळे अपघात वाढले असून पीडब्ल्यूडी अधिकाऱ्यांवर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्याची मागणी ग्रामस्थांनी केली आहे. अपघाताला आळा घालण्यासाठी वळणापूर्वी तातडीने स्पीड ब्रेकर बसवण्याची मागणी नागरिकांनी केली आहे.
कलकत्त्याहून आलतो इकडे ह्याला चाललो होतो, विट्याच्या मोरी काय साताऱ्याला.
व- साताऱ्याला. मग हे किती वाजता, म्हणजे इथं अपघात किती वाजता झालाय?
सकाळी टायमिंग काय तेवढं काय माहिती.
तरी अंदाजे?
अंदाजे सात, साडेसात, पाच सहा वाजले असेल.
हा, म्हणजे वळण तुम्हाला टर्न दिसला नाही काय?
हम्म, तेच, कारण मी तर झोपतो, ड्रायव्हरच्या हातात होती गाडी.
अच्छा अच्छा. ह्या गाडीत काय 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 आहे? वायपर होय. काय?
Pipe pipe.
पायपा.
गुहागर ह्या हायवेवरती राज्य महामार्गावरती एक आज सकाळी पहाटे सात वाजताच्या सुमारास एक आयशर कंपनीचा टेम्पो पाईपने कलकत्त्याहून विट्याला जाणारा एक पलटी झालेला आहे. अ, एकच पलटी नाही तर असे वारंवार असे आठवड्यातून तीन चार वेळा तर अशा अपघात होतात, मृत्यू लोक पावतात. या संदर्भात आम्ही राज्य महामार्ग पी डब्ल्यू डीकडे वारंवार तक्रार करून देखील गाढ झोपी गेलेल्या सरकारमध्ये पी डब्ल्यू डी खाते जे आहे या अधिकाऱ्यांना फक्त पगाराशी मतलब आहे, पण लोकांच्या जीविताशी खेळण्याचा कोणताही अधिकार नाही. तर ह्या वारंवार होणाऱ्या घटनास्थळी एकही पी डब्ल्यू डी अधिकारी येत नाही. अ, कोणतेही अ, पळशी या ठिकाणी अ, निसर्ग हॉटेल आणि नलवडे वस्ती या ठिकाणी एक शार्प आणि अतिशय दुर्घटनादायक असा शार्प टर्न आहे.
ठिकाण ठिकाण.
तर या टर्नवरती पंधरा दिवसाला, आठवड्याला म्हणलं तरी काय वावगं ठरणार नाही. अपघात होतात, मृत्यू मृत्युमुखी लोक पडतात. तर ह्या मृत्युमुखी लोक पडणाऱ्यांच्यावरती अ,